नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने नांदखेडा येथून एका सराईत गुन्हेगाराच्या घरातून आणि वाहनातून गावठी पिस्तल, तलवारी आणि इतर घातक शस्त्र जप्त केले. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. यामध्ये एक अवैध अग्निशस्त्र, चार जिवंत काडतुसे, तीन तलवारी, एक खंजर, गुप्ती, कत्ती, रॉड आणि चार चाकी वाहन असा एकूण 10,37,200 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी परभणी ग्रामीण ठाण्यात दोघांवर गुन्हा नोंद केला. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हाला मिळालेल्या माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. नांदखेडा येथील सराईत गुन्हेगार शेर खान पठाण उर्फ शेरू व त्याचे काही मित्र हे राहत्या घरी व तो वापरत असलेल्या वाहनामध्ये धारदार हत्यार, अग्निशस्त्र बाळगून काहीतरी गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याचे समजले. त्यावर पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व पथकाने नांदखेडा येथे शेरखान पठाण यास शिताफीने सापळा रचून पकडले. त्याच्यासोबत अन्य एक सराईत गुन्हेगार हनुमंत रमेश सोनटक्के, राहणार वाणी पिंपळगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी हा मिळून आला. त्याच्या ताब्यात MH 23 AR 2939 मध्ये घातक अग्निशस्त्र व तलवार मिळून आले. घर झडतीमध्ये सुद्धा घातक शस्त्र मिळाले. नमूद दोघांवर अन्य काही ठिकाणी यापूर्वी गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीरुद्दीन फारुकी, रविकुमार जाधव, सूर्यकांत फड, जयश्री आव्हाड, शेख रफिउद्दीन, उपनिरीक्षक गडदे, अंमलदार कादरी, गणेश कॉटकर यांनी केली. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.